नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर पाहिलं ना मंडळी, दिसायला काय भन्नाट ही भाजी दिसत आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी येणारी आणि खावीशी वाटणारी अतिशय चमचमीत अशी ही भाजी बनवून तयार होते. 3 डाळी आणि पालक याच्यापासून अशी ही भाजी एकदम भन्नाट अशी लागते. तुम्ही चपातीसोबत खा, भातासोबत खा, भाकरीसोबत खा, कशासोबतही खा, खूप छान अशी लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी मसूर डाळ, मूग डाळ आणि हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ घेतलेली आहे. मूग डाळ थोडीशी जास्त घेतलेली आहे आणि सोबत पालक घेतलेला आहे. तर याच्यापासून आता आपल्याला मस्त अशी भाजी किंवा डाळ पालक किंवा पालकाचं वरण म्हटलं तरी चालेल, हे आपल्याला कसं बनवायचं ते पाहायचं आहे. तर त्याच्यासाठी ना इथे मी कुकरचा डब्बा घेतला, त्याच्यामध्ये ह्या तीनही डाळी घालून घेतलेल्या आहेत आणि पालक पण आपल्याला आता इथे स्वच्छ धुवून कट करून याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. डाळी पण आपल्याला छान अशा धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता पालक मी छान असा कट करून घेतला, डाळी पण छान धुवून घेतलेल्या आहेत आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी पण थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे कारण आपण याच्यामध्ये चणा डाळ घातलेली आहे, ती डाळ शिजायला थोडा वेळ लागतो, त्याच्यासाठी थोडंसं पाणी जास्त घालायचं आणि अशा पद्धतीने याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता पाण्याची कन्सिस्टन्सी, एवढ्या प्रमाणात इथे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. नंतर आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. इथे अर्धा चमचाभर मी मीठ घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये घालून घेतलं आणि थोडीशी आपल्याला याच्यामध्ये हळद पण घालून घ्यायची आहे, अगदी थोडीशी, म्हणजेच इथे पाव चमचाभर मी ते हळद घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये घालून घेतली. आणि याच्यासोबत आपण भात पण बनवणार आहोत, त्याच्यासाठी दुसऱ्या कुकरमध्ये अशा पद्धतीने तांदूळ स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पण थोडंसं मीठ घालून घेतलं आणि पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या डाळी छान शिजतात. चणा डाळ थोडीशी कमी शिजली तरी चालेल, ती आतमध्ये भाजीमध्ये दिसली ना तर ती दिसायला पण एकदम मस्त अशी दिसते भाजी. तर अशा पद्धतीने इथे पाहू शकता तुम्ही, मी 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याला थोडंसं हटवून घ्यायचं आहे. तर मस्त आपल्या डाळी आणि पालक छान शिजलेला आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने जर तुम्ही ही पालकची भाजी किंवा डाळ पालक बनवला ना तर एकदम चवीला भन्नाट असा लागतो, चटपटीत असा लागतो. तुम्ही भातासोबत खाल्ला किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाल्ला ना तरी छान असा लागतो. सध्या उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये एकतर आपल्याला भाज्या खायला नकोशा वाटतात, तर अशा वेळी वेगळं काहीतरी म्हणून तुम्ही अशी एकदा रेसिपी ही ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की म्हणजे नक्कीच आवडणार आहे. तर अशा पद्धतीने आपले इथे डाळी आणि पालक छान असे हटून झालेले आहेत. आपल्याला एकदम गाळपण असं नाही ह्याला हटून घ्यायचं. आता आपल्याला याला फोडणी घालून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने याला मी हटून घेतलेला आहे.
आता याला आपण फोडणी घालून घेऊयात. फोडणी घालून घेण्यासाठी आपल्याला कांदा आणि टोमॅटो बारीक कट करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी इथे मी चॉपरच्या मदतीने अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटो बारीक असा करून घेतला. याच्यामुळे एकदम छान असं बारीक होतं, त्याच्यामुळे तुम्ही चॉपरमध्ये नक्की याला कट करून घ्या. आणि आता आपल्याला फोडणी घालून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवली. त्याच्यामध्ये आपल्याला 2 पळी तेल घालून घ्यायचं आहे. कढई आपली छान गरम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये हे तेल घालून घ्यायचं. तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे. आता हे फोडणीसाठी आपल्याला याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. तर 1 चमचाभर अशी मी इथे मोहरी घेतली आहे आणि ती याच्यामध्ये घालून घेते. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी मसाले वापरून आजची ही आपली भाजी तयार होणार आहे. तर इथे 1 चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी छान आपली तडतडलेली आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेले चॉपरने कांदा तो घालून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता कांदा एकदम आपला बारीक असा कट झालेला आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं. सोबत काही मसाले पण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. परंतु अगोदर कांदा अशा पद्धतीने छान असा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. पूर्णपणे तो सॉफ्ट व्हायला हवा. आणि सोबतच इथे मी अद्रक आणि लसूण ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे, ते सुद्धा याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. याच्याने मस्त अशी चव येते. आणि याच्यामध्ये तुम्ही कढीपत्त्याची पाने पण घालून घ्या. सध्या माझ्याकडे ते उपलब्ध नव्हती, त्याच्यामुळे मी ती इथे स्किप केलेली आहेत. आणि याच्यामध्ये ना अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं. तर इथे मीठ घालत असताना पण काळजी घ्यायची, कारण आपण डाळ आणि पालक शिजवत असताना त्याच्यामध्ये पण आपण अर्धा चमचा मीठ वापरलेलं होतं, त्याच्यामुळे मीठ आपल्याला इथे काळजीपूर्वक वापरायचं आहे. आणि अशा पद्धतीने कांदा फ्राय करत असताना त्याच्यामध्ये मीठ घातलं ना तर कांदा पटकन शिजतो आणि आपल्या भाजीला मस्त अशी चव पण येते. नंतर इथे मी बारीक कट करून घेतलेला टोमॅटो तो पण याच्यामध्ये घालून घेत आहे आणि याला पण आपल्याला छान असं कांद्यासोबत मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आपला छान असा शिजायला पाहिजे. अशा पद्धतीने एखाद मिनिटभर आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण काही सुके मसाले घालणार आहोत. तर इथे मी धने आणि जिरे, 2 चमचे धने आणि 1 चमचाभर जिरे असे घेतलेले आहेत आणि त्याला ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे. याच्याने मस्त अशी चव येते आणि ते पण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि 1 चमचाभर लाल तिखट असं घालून घ्यायचं आहे. आणि हे सर्व मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत.
धने आणि जिरे घातल्यामुळे ना आपल्या ह्या भाजीला चव मस्त अशी येते. आता लाल तिखट पण घालून झालं. व्यवस्थित हे मसाले 2 ते 3 मिनिटं आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान शिजतात आणि कांदा आणि टोमॅटो आपल्या मसाल्यासोबत एकदम एकजीवासा होतो आणि आपल्या भाजीला एकदम मस्त अशी चव यायला लागते. तरी ते आपला कांदा आणि टोमॅटो छान असा परतून झालेला आहे, त्याला तेल पण सुटायला लागलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेले डाळ आणि पालक आहे तो घालून घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आणि तुम्हाला किती प्रमाणात भाजी बनवायची आहे ना त्या प्रमाणात इथे आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून अशा पद्धतीने ओतून घ्यायचं आहे. आता या भाजीला आपल्याला 3 ते 4 मिनिटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. याला रंग पण छान येईल आणि हे डाळ पालक ह्या मसाल्यासोबत शिजल्यानंतर याला एकदम भन्नाट अशी चव येईल. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही ही डाळ आणि पालकाची भाजी एकदा बनवून पहा. प्रोटीन कॅल्शियमयुक्त आपल्या शरीराला एकदम फायदेशीर अशी ठरणारी अशी ही भाजी चवीला तर मस्त लागतेच, परंतु पौष्टिक तितकीच आहे. फक्त आपल्याला राईससोबत जरी खायची असेल ना तरीही एकदम मस्त अशी भाजी लागते. इथे आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त रंगीबेरंगी दिसत आहे. दिसायला तर ती सुंदर दिसतेच, परंतु चवीला त्याहीपेक्षा एकदम भन्नाट अशी ही लागते. आता आपण सर्व करायला घेऊया. त्याच्यासाठी इथे मी एक डिश घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला भात अगोदर घालून घ्यायचा अशा पद्धतीने आणि सोबतच आता इथे आपल्याला ही भाजी सर्व करून घ्यायची आहे. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी, याचा रंग पाहू शकता. पाहता क्षणी आपल्याला खावीशी वाटणारी आणि चवीला एकदम भन्नाट आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. सोबतच आपण इथे थोडंसं सॅलड पण घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ना ते तुम्ही इथे घेऊ शकता. मी टोमॅटो आणि कांदा घेतला आणि अशा पद्धतीने याला सर्व करून घेतलेला आहे. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.